सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर उतळणीचा वेल बघितला तर तो नवीन या ठिकाणी निघून येत असतो, परंतु हा जो वेल आहे हा एक त्याचं जे देठ होतं ते देठ हे पुन्हा हिरवं झालं आहे. अनेक वर्षापासून हे जे देठ आहे हे हिरवं झाल्यामुळे हा जो वेल आहे हा वाढला आहे व नवीन पानं त्याला या ठिकाणी आली आहे. या हिवाळ्याच्या ऋतूमध्ये उतरणीच्या वेलाला ही छोट्या छोट्या साईजची फुलं लागायला सुरुवात या ठिकाणी होत असते, परंतु हा वेल जो आहे याचा देठामुळे निघून आल्यामुळे व त्याला अनुकूल असं वातावरण भेटल्यामुळे या ठिकाणी वाढला आहे. उतळणीचा वेल हा मानवी शरीर स्वास्थ्यासाठी सुद्धा फायदेशीर, तसेच लहान मुलं तसेच योग्य वयाच्या व्यक्तींसाठी सुद्धा फायदेशीर या ठिकाणी ठरला आहे. आयुर्वेदिक उपयोग असे अनेक उपयोग या ठिकाणी उतळणीच्या वेलाचे आहे. लालसर देठ व हिरवी पानं, त्याचबरोबर पानं तोडल्यानंतर त्यातून निघणारं पांढरं शुभ्र असं दूध ही उतळणीच्या वेलाची ओळख या ठिकाणी असते. उतळणीचा वेल हा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीत निघून येणारा व तेजीने वाढणारा वेल असून त्याचा उपयोग जर आपण योग्य प्रकारे जर केला तर तो आपल्याला या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करणे. धन्यवाद.